श्रीराम, नमस्कार. मृत्युंजय मंत्र आणि साधना जसा हा व्हिडिओ यूट्यूबवर पोस्ट केला, त्याच्यानंतर तिघा चौघा जणांनी त्याच्यावरती प्रश्न विचारले की मृत्युंजय मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र याच्यामध्ये फरक काय? मुळामध्ये मृत्युंजय मंत्र हा एकच मंत्र आहे, पण महामंत्र हे कसं म्हटलं जातं? तर एखादी गोष्ट ठराविक विशिष्ट कारणासाठी केली जाते, म्हणजे जे कर्म, जे कार्य आपण करतो त्याच्यामध्ये इच्छित फळ प्राप्त व्हावं याच्यासाठी जी कृती केली जाते, याच्यासाठी जे अनुष्ठान केलं जातं आणि त्याप्रमाणे होणाऱ्या कृतीला, विशिष्ट कृतीला हे इथं महा म्हटलेलं आहे. जसं मृत्युंजय मंत्रामध्ये आता आहे, त्यांना मी जेव्हा उत्तर सांगितलं तेव्हा त्यांनी मला 4 बीजं सांगितली की जी मृत्युंजय मंत्राच्या अगोदर आणि नंतर अशी लावलेली आहे. पण मुळामध्ये ही बीजं का लावली गेली, याचा अर्थ काय आणि त्याचं उच्चारण सर्वसाधारण मंत्रजप करताना व्हावं का, हे महत्त्वाचं असतं. म्हणजे जसं गरुड पुराण आहे, सगळी पुराणं तुम्ही वाचू शकता, पण असं म्हणतात की गरुड पुराण हे घरातली जर व्यक्ती मृत पावली किंवा सुतक आलं तर त्या सुतकामध्ये 10 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ते गरुड पुराण वाचून पूर्ण करायला लागतं असं म्हटलं जातं. त्याला शास्त्रीय आधार काय हे माहीत, पण म्हटलं तर जातं. म्हणजे काय, तर गरुड पुराण हे विशिष्ट कालावधीमध्ये ते वाचायची गोष्ट आहे, इतर वेळी तुम्ही ते वाचू शकत नाही किंवा वाचलं तरी त्याच्यातनं उत्पन्न होणारी कंपनं मनुष्य जीवनावरती, मनुष्याच्या वैचारिकतेवरती परिणाम करत असतील म्हणून ते वाचलं जात नसेल. तसं जिथं विशिष्ट मंत्र असतात, ज्या मंत्रांमध्ये सुरुवातीला बीजमंत्र हे अग्नितत्व, वायुतत्व, जलतत्व, पृथ्वीतत्व आणि आकाशतत्व ह्या पंचतत्वांना धरून, ह्या पंचतत्वांच्या आधारी, ह्या पंचतत्वांमधल्या जे तत्व आपल्याला त्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी पाहिजेत त्या तत्वाची बीजाक्षरं वापरून तो मंत्र पूर्ण केला जातो किंवा त्याची सुरुवात केली जाते. आता इथं अजून एक गोष्ट अशी आहे की ज्या बीज अक्षरांनी सुरुवात केली जाते विशिष्ट मंत्राला, मृत्युंजय मंत्र सुरुवात कुठनं होते? ओम त्र्यंबकम इथनंच सुरुवात होते. पण जी बीजाक्षरं आहेत सुरुवातीची, तर ती महामृत्युंजय मंत्र म्हणताना म्हणजे विशिष्ट कारण, मी रोजच्या साधनेसाठी म्हणतोय तर तुम्हाला ओम त्र्यंबकम पासूनच सुरुवात करायला पाहिजे. पण घरातली कोणी व्यक्ती आजारी आहे, एखादा शरीरातला अवयव हा दुर्बल आहे, तर त्या दुर्बल अवयवाला गती आणण्यासाठी, त्याच्यामध्ये शक्तीची निर्मिती होण्यासाठी, त्याच्यामध्ये तेज उत्पन्न होण्यासाठी ह्या बीजांचा वापर केला जातो. पण गंमत अशी आहे की ही बीजं वापरताना त्याचं जर तुम्हाला माहिती नसेल, त्याचा जर उच्चार माहिती नसेल तर ती बीजं व्यवस्थित काम करत नाहीत आणि ती तुमच्यावरती उलटतात. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर एखाद्या माणसाला रोग झाला आणि त्यांनी जर स्वतःच्या मनाने औषधं आणली, म्हणजे औषध त्याला कळलं की अमुक तापासाठी हे औषध घेतात, पण त्या गोळीची स्वतःच्या शरीरावरती होणारे परिणाम किंवा त्याची किती मात्रा घ्यायची हे जर चिकित्सालयांनी किंवा डॉक्टरांनी वैद्यांनी जर सांगितलं नसेल आणि ह्यांनी जर मनाने घेतलं तर त्या औषधाचा शरीरावरती योग्य तो परिणाम होत नाही. आणि जर त्याच्यामध्ये घेण्यात चूक झाली तर शरीरात त्याच्यावरती विपरीत परिणाम होतो आणि कमी जरी झालं तरी विपरीत परिणामच होतो, कारण गुण येत नाही. म्हणजेच काय तर योग्यता, योग्य मूल्यमापन हे असणं खूप गरजेचं आहे. मग बीजाक्षरामध्ये कधीही आपण एखादं पुस्तक वाचतो, एखाद्या मासिकात येतं, एखाद्या पेपरमध्ये येतं की अमुक अमुक हा बीजमंत्र आहे, मग तो कोणाचाही कुठल्याही देवतेचा असो, जर त्याच्यामध्ये बीजाक्षरं असतील, सगळ्यात सोपं सांगतो की बीजाक्षरं ओळखायची कशी. जशी प्रधान बीजाक्षरं जी आहेत ना ती ओळखायला अतिशय सोपी पद्धत आहे. ज्या अक्षरावरती, म्हणजे आता सध्या आपण उदाहरणार्थ र घेऊ, तर र वरती जर अनुस्वार असेल तर त्याचा उच्चार रम असा होतो. तर रम हे बीजाक्षर झालं. तुम्हाला ओळखण्यासाठी सोपी खूण आहे की त्या अक्षरावरती अनुस्वार असतो किंवा ते अक्षर दीर्घ असतं आणि त्या दीर्घ अक्षरावरनं आपल्याला हे महाबीज आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. मुख्य बीज म्हणण्यापेक्षा शास्त्रीय शब्द महाबीज असा त्याचा उल्लेख केला तर तो जास्त योग्य ठरेल.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.